नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाचं चार जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. याच्यामध्ये जी जागा वाढ झालेली आहे त्याच्या संदर्भातला आलेले अपडेट आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या प्राधिकरण कार्यालयात संख्या वाढ म्हणजे जागा वाढ संदर्भातला आलेला अपडेट आहे. सातारा, सोलापूर, बारामती, अहमदनगर, जळगाव, अकोला, चंद्रपूर येथे महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळात सात प्रादेशिक कार्यालय स्थापन करणे व सदर कार्यालयाचे ब्याण्णव नवीन पदे निर्माण करण्याबाबतचं शासनाच्या विचाराधीन होते. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे चार जुलै दोन हजार चोवीस रोजीचं अपडेट आहे. याच्यामध्ये संपूर्ण डिटेल देण्यात आले आहे. कुठले कुठले पद वाढले ते देण्यात आले. तर प्रादेशिक अधिकारी जे आहेत सात पदे आहेत. व्यवस्थापक प्रादेशिक अधिकारी समकक्ष पदे पाच आहेत. क्षेत्र व्यवस्थापक एक आहे. उपरचनाकारचे सात आहेत. प्रमुख भूमापकचे सात आहेत. त्यानंतर सहाय्यक क्षेत्र व्यवस्थापकचे चौदा, सहाय्यकचे सतरा, लिपिक टंकलेखकचे सतरा, वाहन चालकचे सात, शिपाईचे दहा असे एकूण ब्याण्णव पदासाठीची भरती प्रक्रिया झालेली आहे. Maharashtra dot government dot in या संकेतस्थळाच्या संदर्भातली डिटेल टाकण्यात आलेली आहे. तर हे होतं शासनाचं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले होते. धन्यवाद.